विक्रमगड तालुक्यातील वेहलपाडा ग्रामपंचायतीमध्ये आपण आलेलो आहे. ह्या ठिकाणी येऊन आपल्याला असं कळतंय की इथे जो पूल आहे तर त्या पुलावरती पाणी जाऊन मोठ्या प्रमाणात पूर येतोय आणि तो जाऊन जो पूल आहे तो पूर्णपणे त्याच्या पलीकडे पाणी जाऊन मोठ्या प्रमाणात होतोय. त्यांचा त्रास इथे 3 पाडे आहेत, या पाड्यांना पण होतोय आणि इथे प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याचबरोबर शाळा, शाळकरी विद्यार्थी यांना पण त्रास होतोय. मग आपण थेट जाणून घेण्याचा प्रयत्न करू. इथे ग्रामस्थ आहे. भाऊ, तुमचं नाव काय? तुम्ही कुठले?
साहेब, माझं नाव विश्वनाथ शंकर गहला. मी स्थानिक कासपाड्यालाच राहतो आणि या गावासाठी 3-4 पाड्यासाठी जाण्या येण्यासाठी भरपूर त्रास होतोय.
बरोबर.
आणि या शाळेसाठी मुलांना येण्यासाठी, जाण्या येण्यासाठी आणि हे विहिरीचं पाणी आहे, इथे दुसरं विहिरीचं पाणी पिण्यासाठी दुसरं काही साधन नाही आहे. त्यासाठी विहिरीवर येण्यासाठी या महिलांसाठी येण्यासाठी भरपूर त्रास होतो साहेब. दुसरी गोष्ट, इथं प्राथमिक जी एक उपचारासाठी एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्याच्यासाठी लांब लांबची, उदाहरणार्थ इथं कासपाडा म्हणा, तल्याचा पाडा म्हणा, हे ग्रुप ग्रामपंचायतमध्ये 6-7 पाड्या आहेत, त्यांना येण्यासाठी पण भरपूर त्रास होतो. कारण पूल आधी तुटलेला आहे आणि हा फरशी आहे इथे, तर पाण्याची पातळी भरपूर असते साहेब.
इथे जो निधी खर्च केलाय याच्यावरती निधी खर्च केल्यानंतर तुम्हाला समानकारक भेटले का?
नाही साहेब.
आपण बघू शकतात ही व्यथा आहे त्यांची. इथे जो निधी खर्च केला जातोय तो पाहिजे तसा खर्च केला जात नाही आणि इथे जे आवक जावक करण्यासाठी येतात पब्लिक किंवा इथे ग्रामस्थ, जे कोणतीही गाडी असो त्यांना आवक जावकसाठी पूर आल्यानंतर त्या पूर्णपणे इथून तर ह्यात इथपर्यंत पूर्णपणे पाणी जातोय, त्याच्यामुळे आवक जावक बंद होते. त्याचबरोबर आपण एक दुसरे नागरिक आहे. तुमचं नाव काय, तुम्ही कुठले?
यशवंत सखाराम गरज वेहेलपाडा. मी आता स्थानिक राहणारा अलीपाडा, कासपाडा, तलमपाडा, आमची पाडा 3 आहेत. तर याच्यामध्ये बहुतेक म्हणजे शाळेचा तर प्रश्न येतच, पण प्रश्न अजून दुसरा आहे. डिलिव्हरी पेशंट म्हटला पावसाळ्यात तो जाग्यावर दगावाची पण वेळ येतं, कारण अजून झाडावांती झाली, सर्पडऊस झाला, तर इथूनची जाताच येत नाही. बाईक तर जातच नाही, बाईक नाही जाय तर चार फोर व्हीलर गाडी जाऊ शकत नाही, असा प्रश्न आहे. आणि एवढी मुलं आहेत, ते मुलं 600च्या आसपास मुलं इथूनची अप डाऊन करतात, विक्रमगड किंवा बाहेर जातात, तर त्यांना पण वेळेवर प्रश्न येतो. तर हा पूल हवा.
आपण बघू शकतात त्यांची व्यथा असं सांगितलेलं आहे. आरोग्य, शिक्षण आणि इतर सगळं दळणवळण पूर्णपणे स्टॉप होत आहे जेव्हा पाणी अवकाच्या बाहेर जात आहे, कारण का हा पूल पूर्णपणे फरशी आहे, या फरशीवरून पूर्णपणे पाणी मोठ्या प्रमाणात असतंय, त्या आवक जावक पूर्णपणे बंद होतं. आपण ते बघू शकता इथे अवस्था काय आहे ते पण आपण जाणून घेऊ. आपण बघू शकता इथे पूल जे फरशी आहे याची अवस्था बघू शकता आपण. काही इथे म्हणजे कधीही दुर्घटना होऊ शकतोय. आपण इथे बघू शकता, हे बघा, या ठिकाणी कधी पण दुर्घटना होऊ शकतोय. त्याच पलीकडं आपण त्या बघू शकतात, तिकडे पण तीच अवस्था आहे. जी इथे अवस्था आहे ती अवस्था तशीच तिकडे पण आहे. ही अवस्था कशी बदल यासाठी गावकरी सगळे आपण एक ठिकाणी आलेले आहे. आपण ह्या गावकरींना कुठेतरी सपोर्ट करण्याचा प्रयत्न करत आहोत. या गावकरींचं म्हणणं ऐकून घेण्याचं आहे. इथे सरपंच किंवा सदस्य यांनी भरपूर प्रयत्न केलेले आहेत, परंतु यांना पाहिजे दाद देत नाही. शासन आणि प्रशासन पूर्णपणे गेद्राचे काठीचे झालेले आहेत. ही कुठेतरी परिस्थिती बदलणार पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. Mashal नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.